शरद पवार आणि सुप्रिया सुळेंनी घरी बसावं, शेतीबाडी पाहावी, त्यांच्या वांग्याला बरेच पैसे मिळाले. राज्यात महायुतीचे सरकार स्थापन होऊन आता जवळपास महिना होत आहे. त्यातच मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वातील सरकारचे पहिले हिवाळी अधिवेशन नागपूर येथे संपन्न झाले. त्यानंतर राज्यात मंत्रिमंडळ विस्तारातील मंत्र्यांना खाते वाटपही करण्यात आलेलं आहे. मात्र अद्यापही काही मंत्र्यांनी आपल्या खात्याचा पदभार स्वीकारला नसल्याचं समोर आले. राज्य सरकारच्या कॅबिनेटची पहिली बैठक गुरुवारी दिनांक दोन डिसेंबर रोजी संपन्न झाली. या बैठकीत दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मात्र राज्यातील सरकारमध्ये मंत्री नावालाच असून मुख्यमंत्री devendrafadnavis हे एकटेच सरकार चालवतात, अशी टीका खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे. मात्र आता या सुप्रिया सुळेंच्या टीकेवर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी टीका केली आहे. तसेच सुप्रिया सुळेंनी घरी बसून शेती पाहावी असा टोलाही त्यांना लगावला आहे. तुळजापूर दौऱ्यावर असणाऱ्या जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळेंवर जोरदार टीका केली आहे. devendrafadnavis एकटेच सरकार चालवतात अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केली होती. त्यानंतर विखे पाटील यांनी खोचक उत्तर देत बाप लेकींना घरी बसण्याचा सल्ला दिला आहे. जनतेनं तुम्हाला नाकारलेलं आहे, जनाधार नसलेल्या यांनी आता घरामध्ये बसावं, घरी बसावं, शरद पवार आणि सुप्रिया सुळेंनी घरी बसावं, शेतीबाडी पाहावी, त्यांच्या वांग्याला बरेच पैसे मिळालेत अशा शब्दात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना टोला लगावला आहे. तसेच सुप्रिया सुळेंनी आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वांग्याच्या शेतीबाबत मार्गदर्शन करावं, कारण वांग्याचे बटाट्याचे पैसे एवढेच त्यांचं काम आहे, असंही विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
ठीक आहे, त्याची टीका त्यांना शेवटी त्या विरोधी पक्षाचे खासदार आहेत, त्यांच्या काँग्रेस त्यांची टीका करता करता त्या पक्षाची अवस्था काय झालेली आहे मी सांगण्याची गरज नाही आहे.
वडेट्टीवार साहेबांनी देखील म्हटलं की वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो, त्यामुळे त्याला वाचवलं गेलं पाहिजे, अं, अशा पद्धतीने त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही कशा?
असं आहे की असं आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय सुस्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे, जी काही त्यासाठी एस आय टी नेमलेली आहे, जे काही आरोपी जे आहेत त्यात कराड असतील किंवा कोणी असू देत, त्याला कोणी व्यापी ट्रीटमेंट याचा प्रश्न नाही आहे. मला वाटतं विरोधकांनी फक्त या जे काही विधानसभेला त्यांची जी पिछाड झाली, जे लोकसभेला जे काही नेगेटिव्ह नॅरेटिव्ह त्यांना यश मिळालं ते विधानसभेला मिळेल या गुमरीमध्ये सगळं हवेत वाग वावरत होते, ते आता जमिनीवर आलेले आहेत. लोकांनी त्यांची झोप धोबी पछाड केलेली आहे, म्हणून ते परत काहीतरी कारणं शोधत आहेत स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी. याच्या पलीकडे मला याच्यात काही आरोपात तथ्य दिसत नाही. मला
विशेष एक असा आहे की आज सामनाच्या अं, लेखामधून, संपादकीय लेखामधून devendrafadnavis यांचं खूप कौतुक करण्यात आलेलं आहे की त्यांनी जे काही पाऊल टाकलेलं आहे गडचिरोलीच्या दृष्टीने ते खूप कौतुकास्पद आणि अभिनंदन अभिनंदनास्पद आहे.
तर सामनाच्या भूमिकेत स्वागतच आहे.
Bureau report, S B N Marathi, Dharashiv.